अशा मूर्ती का बनवल्या?
एक असं आहे की राज ठाकरेंनी काय कोणाला बोलावं काय मला त्याच्याबद्दल काय बोलण्याचा काय प्रश्न नाही. मूर्तिकारांच्या सुद्धा काय समस्या असतील तर त्या सर्वांनी समजून घेणं हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. शेवटी लोकशाहीमध्ये संवाद हा महत्त्वाचा राहू शकतो. सरकार हे शेवटी लोकांचं प्रतिनिधित्व करणारं सरकार आहे. त्याच्यामुळे या संबंध क्षेत्रामध्ये काम करणारे प्रत्येकजण असतात. त्या प्रत्येक क्षेत्रातल्याला असं वाटत असतं की त्यांचं म्हणणं सरकारने ऐकून घेतलं पाहिजे. हे सरकार जनतेचं सरकार आहे, ते त्यांचं नेमकं म्हणणं काय मूर्तिकारांचं तेही सरकारने ऐकून घ्यावं अशी माझी प्रदेशाध्यक्ष म्हणून सरकारलाही विनंती आहे. आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा असेल तो सरकार घेईल.
वाढती लोंढ्यांमुळे जे आरोग्य विभाग
आज कोर कमिटीची पहिली बैठक पार पडलेली आहे. खरं तर धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे आज उपस्थित नाहीयेत.
बंद केलं. जुई.
काय नेमकी चर्चा झाली?
धनंजय मुंडे तब्येतीच्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित नाही आणि भुजबळ साहेब सुद्धा एका विवाहाच्या निमित्ताने अगोदर 2 दिवसापूर्वी बोलले होते की त्यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे. 3 दिवसापूर्वीची बैठक होती, त्यावेळेला होऊ शकत होतं, पण त्या दिवशी शक्य नाही झाली, त्याच्यामुळे ती आज बैठक झाली. आज प्रदीर्घकाळ बैठक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये पक्षाची वाटचाल, सभासद नोंदणी, मंत्री महोदयांना काही जिल्हे संघटनेच्या कामासाठी नेमून द्यायचं, पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांना नव्याने नियुक्ती देऊन त्यांना त्या संदर्भामध्ये अधिक काही जबाबदारी द्यायची, अशा अनेक विषयांच्या वरती आज त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली.
नैतिकतेचा विचार करता अजितदादांनी धनंजय मुंडे आणि कोकाटेंचा राजीनामा घ्यावा असे आरोप विरोधक करतात.
विरोधकांनी काय आरोप करावे हा भाग वेगळा आहे. एक बाब अशी आहे की माणिकराव कोकाटे यांना ज्युडिशियल कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिला. वरिष्ठ न्यायालयामध्ये न्याय मागण्याचा त्यांना हक्क जरूर आहे. त्यांच्याजवळ दादांची चर्चा झाली. सोमवारी ते कदाचित न्याय त्या ठिकाणी मागतील, कारण ही 95 सालातली एक जुनी केस त्या ठिकाणची आहे, दीर्घकाळ ती चाललेली होती, त्यामुळे तो मुद्दा त्या ठिकाणी येतो आहे. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये पक्षाची भूमिका नेहमीच सतत राहिली. ही दुर्दैवी घटना जी आज बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामध्ये देशमुखांच्या संदर्भामध्ये घडलेली आहे, त्याचा तीव्र निषेध, तीव्र धिक्कार आम्ही सर्वांनीच मिळून केला आहे. त्या संबंध घटनेचा सखोल तपासही टीम तपास यंत्रणेच्या मार्फत त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्याशी कळत न कळत कोणाचाही दुरान्वय संबंध तपासामध्ये आढळला तर त्या सर्वांच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे अशी पक्षाची भूमिका राहिलेली आहे.
पीओपीच्या मूर्त्या बंद, पीओपीच्या मूर्त्यांना बंदी आहे, त्याच्यामुळे पेणमधले काही मूर्तिकार जे आहेत ते पेणमध्ये जमले होते आणि ठोस भूमिका घ्यावी सरकारनं अशी त्यांची मागणी आहे. एकंदरीत पर्यावरण प्रदूषण होत आहे, त्याच्यामुळे या पीओपीच्या मूर्तींना बंदी आणण्यात आलेली आहे. त्या संदर्भात काय?
आज माझे पूर्वनियोजित इतर जिल्ह्यात कार्यक्रम असल्यामुळे माझी त्यांची भेट होऊ शकली नाही, पण मी माजी आमदार अनिकेतला त्यांच्या भेटीशी पाठवला होता, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांचं निवेदन मलाही प्राप्त झालं आहे. आमदार आदितीने सुद्धा पर्यावरण खात्याचे मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याबरोबर संपर्क केला आहे. देश पातळीवरती सुद्धा या संदर्भामध्ये त्या खात्याच्या मंत्र्यांशी मी त्या ठिकाणी बोलणार आहे. आणि पेणमधल्या मूर्तिकारांचा प्रश्न आहेच. राज्यामध्ये जे आज गणेश मूर्तीचे किंवा वेगवेगळ्या मूर्तींचं जे आज कारखाने आहेत त्या सर्वांच्या संदर्भामध्ये सरकारने एक त्यांचं म्हणणं ऐकून आणि पर्यावरण तज्ज्ञांचं या संदर्भातलं काय म्हणणं ऐकून समन्वयातून मार्ग काढला पाहिजे अशी माझी स्वतःची भूमिका आहे.
या संदर्भात राज ठाकरे
ठाकरेंच्या कुठल्याही वक्तीवरती मला या ठिकाणी काही मतप्रदर्शन करायचं नाही. राज्यामध्ये महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून आलं आहे. राज्याच्या इतिहासात 237 जागा पहिल्यांदाच सत्तेवरती येणाऱ्या पक्षाला किंवा आघाडीला किंवा युतीला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. अशा वेळेला जनतेचं हित Maharashtra ला आधी गतिमान करणं या कामावरती आम्ही लक्ष त्या ठिकाणी करणार आहोत. मुंबईमध्ये वर्षानुवर्ष देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात, त्याबद्दलची भूमिका नेमकी काय असते ती सरकार आपापल्या पद्धतीने निभावत असते.
अदिती तटकरेंचं नाव तुम्ही घेतलं, पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. नेमका हा तिढा कधीपर्यंत सुटेल अशी अपेक्षा?
या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. तो निर्णय घेण्याचा त्यांचा अधिकार नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि शेवटी दीर्घकाळ कुठलाही प्रश्न थांबणं काही योग्य राहू शकत नाही, पण तो योग्य वेळेला निर्णय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती नक्की त्या ठिकाणी होईल. तो निर्णय त्यांच्या स्तरावरती होईल, तो सर्वांना मान्य असेल त्या ठिकाणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या संदर्भामध्ये काय वाटतं ते आम्ही आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांजवळ, उपमुख्यमंत्री आहेत त्यांनाही त्याच्यातली माहिती आहे, त्यांच्याजवळ योग्य पद्धतीने ते संपर्क करून बोलतील.
तर नरेंद्र महाराजांचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना ही याच्यामुळे जिंकली नाही महायुती, महायुतीला जे यश मिळालंय ते साधू संतांच्या आशीर्वादाने आणि RSS मुळे.
एक असं आहे की शेवटी प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत असतो. नरेंद्रनाथ महाराज गेले अनेक वर्ष रत्नागिरीच्या परिसरामध्ये, नाणीच्या परिसरामध्ये एक आध्यात्मिक विचारसरणीचं काम त्या ठिकाणी करत असतात. त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांना जरूर त्या ठिकाणी अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक विषयाच्या वरती एकमत होईल असं मानण्याचं काही कारण नाही, मतमतांतर त्या ठिकाणी असू शकतात. आम्ही ज्यावेळेला प्रचाराच्या निमित्ताने फिरत असतो त्यावेळेला सरकारने आणलेल्या योजना, सरकारचा योजनेचा लाभ प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवणं हे संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाचं जे सत्तेमध्ये असलेला पक्ष आहे त्याचं त्या ठिकाणी काम असतं, ते करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. शेवटी सर्वांच्या सामुदायिक प्रयत्नातूनच महायुतीला अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
सर, 25 तारखेला दादांनी सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक बोलवलेली आहे. काय नेमकं बैठकीचं कारण?
दर मंगळवारी नियमितपणाने आम्ही आमदारांची बैठक घेत असतो.
25 तारखेला आम्ही जिल्हाध्यक्षांना सुद्धा बोलवण्याचं दादांजवळ माझी चर्चा झाल्यावर आम्ही निरोप त्या ठिकाणी दिले. पण 26 तारखेला महाशिवरात्री असल्यामुळे कदाचित 25ची बैठक पुढे जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. या संदर्भातला निर्णय नक्की त्या ठिकाणी होईल. पण मागे ज्यावेळेला प्रांताध्यक्ष म्हणून मी, अजितदादा उपमुख्यमंत्री, प्रफुल्लभाई आम्ही सगळेजण बसलो होतो, त्यावेळेला दर 15 दिवसांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आमदारांच्या सोबतच्या बैठकीला बोलवावं असा निर्णय प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी घेतला. त्या पद्धतीने पेरेंट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष एखाद्या मंगळवारी आमदारांच्या बैठकीला असतील, त्यानंतर आमचे राज्यस्तरीय पदाधिकारी असतील त्यावेळेला त्यांनाही बोलू, मग आमचे इतर फ्रंटल सेलचे असतील त्यांना सुद्धा आम्ही बोलवणार आहोत. आगामी कालावधीमध्ये पक्ष संघटना मजबूत करणं, सभासद नोंदणीच्या कामाला अधिक गती देणं, त्याचा आढावा या माध्यमातून आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा वेळेला लोकनियुक्त असलेले आमदार आणि संघटन याच्यातला समन्वय सुद्धा अशा बैठकीच्या माध्यमातून साधता येतो. ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे.
एकूणच स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी खरं तर ही पूर्वतयारी आता पक्षानं सुरू केलेली आहे आपण असं म्हणू शकतो.
एक निवडणुका जिंकल्या म्हणजे काम संपत नाही, तर संघटना मजबूत करणं कुठल्याही पक्षाचं उद्दिष्ट असतं, ध्येय त्या ठिकाणी असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये झालेल्या नाही, त्याच्यामुळे सुद्धा स्थानिक पातळीवरती अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले. अशा वेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली याचिका लवकरात लवकर निकाली निघावी यासाठी राज्य सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. त्यामुळे आज ना उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. स्वाभाविकपणाने आमचं काम होत आहे की लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्यामुळे आपल्याला यश मिळतं. अशा वेळेला कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची पूर्वतयारी करणं पक्षाचे संघटनाचा प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादांची आहे, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांची आहे. त्या दृष्टिकोनातून आता आम्ही संघटन बांधणीच्या कामाला वेग देणार आहोत. Thank you.
Thank you.